माढा माता संघामध्ये आपलं एक वेगळ्या पद्धतीचं नेतृत्व निर्माण केलं असं एक महान नेतृत्व सन्माननीय अभय दादा खाशेराव जगताप यांचं नुकतंच या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
फायनलसाठी तास क्रमांक एक, फायनलसाठी तास क्रमांक एक श्रेया प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वरखी. फायनलसाठी तास क्रमांक दोन शंभू महादेव प्रसन्न मदन पवार रेफरे बापू आंबेडकर वरखी. फायनलसाठी तास क्रमांक तीन पूजा सचिन पुकळे महाबळेश्वरवाडी. फायनलसाठी तास क्रमांक चार, फायनलसाठी तास क्रमांक चार बाळवा प्रसन्न विनोद तेडगे महाबळेश्वरवाडी. आणि फायनलसाठी तास क्रमांक पाच श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पहलवान हर्षद दादा पायगुडे युवा मंच खुर्जे. हा फायनलचा राऊंड आहे. गाडी मालकाने गाड्या पटपट झोपायला घ्या. फक्त दहा मिनिटात वेळ दिला तर दहा मिनिटात गाड्या मैदानात आल्या पाहिजे. एक ला श्रीराम प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वरखी पुणे, दोन ला शंभू महादेव प्रसन्न मदन पवार रेफरे बापू आंबेडकर वरखी, तीन ला पूजा सचिन पुकळे महाबळेश्वरवाडी, चार ला बाळूमामा प्रसन्न विनोद चेडगे महाबळेश्वरवाडी आणि पाच ला श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पवार हर्षल दादा पायगुडे युवा मंच खुर्जे. हा फायनलचा राऊंड आहे. गाडी मालकाने गाड्या झोपाय घ्या.